Shashikant Shinde यांच्या नावाची अखेर पवार गटाच्या नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषणा करण्यात आली आहे. खुद खासदार शरद पवार यांनीच शिंदे यांच्या नावाची घोषणा केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जयंत पाटील यांच्या राजीनाम्याची चर्चा रंगली होती, परंतु आपण प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला नसल्याचे पाटलांनी काल सांगितले होते. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी जयंत पाटलांनी पदाचा राजीनामा देत असल्याचे जाहीर केले. त्यानंतर शिंदे पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष असतील अशी घोषणा करण्यात आली. प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देताना जयंत पाटील यांनी मी प्रदेशाध्यक्ष पदावरून बाजूला होत असून जे नवीन अध्यक्ष असतील त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. हा शेवट नाही, नव्या पर्वाची सुरुवात असल्याचेही जयंत पाटील यांनी सांगितले. तसेच मी जातोय पण सोडत नाही असं सूचक विधानही जयंत पाटील यांनी केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांची 7 वर्षाची कारकीर्द. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचा प्रदेशाध्यक्ष 2018 साली पक्षाच्या प्रगतीच्या काळात अध्यक्ष शरद पवार यांच्या आग्रहाखातर प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारली. पदभार हाती घेतच सर्वात आधी महाराष्ट्राचा दौरा केला. राज्यभरात पक्षाची परिस्थिती काय आहे याची माहिती घेतली. विविध कार्यक्रम देऊन संघटनेला कार्यरत ठेवण्याचे काम या कालखंडात केले. 2018च्या शेवटपर्यंत परिस्थिती प्रचंड बदललेली होती. अनेक जण पक्ष सोडून जात होते. 2019च्या तोंडावर लोकसभा निवडणुका लागल्या होत्या. या परिस्थितीत आम्ही हार मानली नाही, लढत राहिलो. नवे लोक पक्षाशी जोडत राहिले. डॉक्टर अमोल कोल्हे सारखे नेते पक्षात आणण्यात यश मिळाले. 2019 लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या 4 जागा निवडून आल्या. बारामती, सातारा, रायगड आणि शिरूर हे अपयश पचवून पुन्हा विधानसभा निवडणुकीसाठी कामाला लागले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवस्वराज्य यात्रा एक काढली. शिवनेरी नतमस्तक होऊन काढलेल्या या यात्रेला लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत गेला. पश्चिम महाराष्ट्रात महापूर आला. शिवस्वराज्य यात्रा स्थगित करून लोकांच्या मदतीला धावले. त्यावेळी राष्ट्रवादीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना निर्देश होते की जात पात, धर्म, पंथ, पक्ष न पाहता प्रत्येकाच्या मदतीला धावा. परिस्थिती सावरण्याची जबाबदारी ही आपली आहे. शरद पवार यांच्या किमयेने महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून 5 वर्षानंतर पुन्हा सत्तेत परतले. महाविकास आघाडीत जलसंपदा मंत्री म्हणून काम केले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.